नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे growing students या आपल्या हक्काच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे की जी तीन तारखेपासून परीक्षा सुरू झाली आहे समाज कल्याण भरतीची, त्या परीक्षेमध्ये पेपरचा पॅटर्न कसा होता हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. समाज कल्याण विभागाच्या तिन्ही शिफ्टचा पेपर झालेला आहे, तर त्या पेपरमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आलेले आहे ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक संपूर्ण बघायचा आहे, कारण की तुम्हाला एक आयडिया येऊ शकेल. ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी तयारी करायची की कोणत्या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर सेशनमध्ये डिटेलमध्ये विश्लेषण पाहूया की कशा पद्धती पेपर पॅटर्न आहे. या पेपरमध्ये आपण पहिल्यांदा पाहूया सामान्य ज्ञान, म्हणजे त्याला आपण जनरल नॉलेज हे कशा पद्धतीचं पेपरमध्ये आलेलं आहे. त्याच्यासाठी काय डायरेक्ट मी तुम्हाला प्रश्न सांगत आहे की कशा पद्धतीचे प्रश्न पेपरमध्ये येऊ शकतात. The flying Sikh असं कोणाला म्हटलं जातं असा प्रश्न विचारण्यात आला होता. तरी याचं उत्तर बघू की the flying Sikh कोणाला म्हटलं जातं, तर मिल्खा सिंग यांना काय the flying Sikh असं म्हटलेलं आहे. म्हणून तुम्हाला पर्याय दिले असतील, परंतु त्या पर्यायापैकी मिल्खा सिंग हे उत्तर बरोबर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, डायमंड लीग कोणत्या खेळाशी संबंधित आहे? जी डायमंड लीग असती ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. तर ॲथलेटिक्स, काय ॲथलेटिक्स जे खेळ असतात त्या ॲथलेटिक्समध्ये काय असतं, तर भालाफेक, उडी हे जे प्रकार आहेत हे काय आहे या डायमंड लीग या खेळाशी संदर्भात आहे. म्हणून आपल्याला प्रश्न आला होता डायमंड लीग कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर त्याचं योग्य उत्तर काय होतं, ॲथलेटिक्स या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री स्वनिधी योजना ही कधी सुरू करण्यात आली होती? प्रधानमंत्री स्वनिधी योजना कधी सुरू करण्यात आली होती याचं साल तुम्हाला विचारण्यात आलं होतं. प्रधानमंत्री स्वनिधी योजना कोणतं साल आहे, तर दोन हजार वीस मध्ये सुरू करण्यात आली होती. यानंतर तुम्ही पाहू शकता काय एक ठिकाण आहे कोणतं, चांदबावडी, हे कुठल्या ठिकाणी आहे? हा इतिहासावरला प्रश्न आहे, परंतु कोणत्या इतिहासावरला आहे, तर मध्ययुगीन इतिहासावरचा प्रश्न किंवा पर्यटन स्थळावरचा प्रश्न असं सुद्धा आपण याला म्हणू शकतो. तर ही जी ऐतिहासिक चांदबावडी आहे, हे जे स्थान आहे हे कुठल्या ठिकाणी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. मग याचं उत्तर काय असेल, तर बघा पर्याय तुम्हाला दिले असतील त्यापैकी योग्य उत्तर होतं राजस्थान. राजस्थान या ठिकाणी ही चांदबावडी आहे. त्यानंतर बघा चालू घडामोडीवरचा प्रश्न होता काय, सध्या राष्ट्रीय महिला आयोग जो आहे या राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्याचं उत्तर होतं बघा काय, विजया रहाटकर. काय विजया रहाटकर हे त्यांचं नाव होतं आणि ह्या विजया रहाटकर जे आहेत ह्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या कोण आहेत, अध्यक्ष आहेत. यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, आर बी आयचे गव्हर्नर हे सुद्धा तुम्हाला विचारण्यात आलं होतं की आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? उत्तर काय होतं? संजय मल्होत्रा. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे कोण आहेत? तर सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? हे आहेत बघा संजीव खन्ना. कोण आहेत? हे आहे बघा संजीव खन्ना. हे नवनियुक्त सरन्यायाधीश आहेत संजीव खन्ना. मग यांच्या अगोदरचे कोण होते असा जर प्रश्न तुम्हाला आला तर यांच्या अगोदरचे होते बघा डी वाय चंद्रचूड, हे अगोदरचे काय सरन्यायाधीश होते. आता हा इतिहासावरचा प्रश्न आला होता, काय पानिपतची लढाई ही कोणत्या वर्षी झाली? पानिपतची लढाई कोणत्या वर्षी झाली असा हा प्रश्न आला होता. तर बघा पानिपतच्या तीन लढाई आहेत, त्यापैकी कोणती विचारली होती हे मला माहिती नाही. तर जी बी प्रश्नात विचारली असेल ती कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा, मी एक लढाईचं उत्तर तुम्हाला सांगतो. कोणत्या साली झाली होती? तर ही एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसमध्ये बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये ही पानिपतची लढाई झाली होती. त्यानंतर पुढं काय होतं पहा, राजपुताना हा शब्द काय दर्शवतो? काय राजपुताना हा शब्द काय दर्शवतो? तर राजपुताना हा जो शब्द आहे तो राजपूत प्रदेश जो आहे राजपूत प्रदेश दर्शवतो आणि असं त्याचं काय उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, मध्ययुगीन काळामध्ये जी भक्ती चळवळ आहे ही कधी उदयास आली होती? हा असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. मध्ययुगीन काळामध्ये जी भक्ती चळवळ आहे ही कधी उदयास आली होती? तर प्रश्नातच उत्तर आहे. काय मध्ययुगीन काळ आहे, मग भक्ती चळवळ जी आहे ही मध्ययुगीन काळामध्ये उदयास आली होती. यानंतरचा पुढचा प्रश्न पाहू शकता, म्हणजे भूगोलावरचा प्रश्न आहे, रेगूर मृदा ही कोणत्या पद्धतीची मृदा आहे? म्हणून तर रेगूर मृदा ही काय काळी मृदा म्हणून ओळखली जाते, काळी मृदा आहे. आता पर्याय कसे दिलेत त्यावर हे प्रश्नाचं उत्तर अवलंबून असतं, परंतु रेगूर मृदा म्हणजे काळी मृदा आहे हे बरोबर आहे. यानंतर पाहू, बेलाडीला कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? बेलाडीला हे जे ठिकाण आहे हे कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे हे तुम्ही पहा, कोणत्या ठिकाणी कोणतं ठिकाण प्रसिद्ध आहे. जास्तीत जास्त जे प्रश्न आहेत ना हे महाराष्ट्रावरच्या भूगोलावरचे प्रश्न विचारले जातात, परंतु यामध्ये दोन तीन प्रश्न हे भारताच्या भूगोलावरचे सुद्धा विचारले जातात. त्यातीलच हे दोन प्रश्न आहेत. बेलाडीला या ठिकाणी काय कोणतं खनिज आढळतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता, तर याचं उत्तर आहे बघा लोह खनिज आढळतं. त्यानंतर ओपन डाल हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे याचं उत्तर आहे पवन ऊर्जासाठी प्रसिद्ध आहे. हे जे ठिकाण आहे ते भारतामध्ये आहे. आता हे जे ठिकाण आहेत ना हे भारतामधील राज्यातील ठिकाण आहेत. तसे महाराष्ट्रावरचे जास्त प्रश्न विचारले जातात, परंतु तुम्ही पाहू शकता यामध्ये भारताचे सुद्धा जे काही प्रसिद्ध ठिकाण आहेत म्हणजे कशासाठी प्रसिद्ध आहेत असे प्रश्न सुद्धा विचारले गेलेले आहेत.
आता राज्यशास्त्र किंवा जे भारताचे संविधान आहे यावरील प्रश्न कोणते आले होते ते आपण पाहू शकता. बघा, राज्यशास्त्राचे चार प्रमुख स्तंभ कोणते आहेत असा प्रश्न तुम्हाला आला होता आणि पर्यायामधून तुम्ही पाहू शकता. बरोबर उत्तर काय होतं? कार्यपालिका, विधानपालिका आणि न्यायपालिका आणि लोकसभा हे राज्यशास्त्राचे चार काय आहे प्रमुख स्तंभ आहेत असं त्याचं उत्तर आहे. कार्यपालिका, विधानपालिका, न्यायपालिका आणि लोकसभा. त्यानंतर झिरो आवर संसदेत कधी सुरू होतो हा असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. मग संसदेत जो पहिला म्हणजे झिरो आवर असतो, शून्य तास म्हटलं जातं त्याला मराठीमध्ये, संसदेत कधी सुरू होतो अशा पद्धतीचा हा एक प्रश्न आला होता. तर झिरो आवर असतो हा संसदेमध्ये प्रश्नकाळानंतर जो काळ असतो याला शून्य तास म्हणजे झिरो आवर असं म्हटलं जातं. तर हे काय आहे याचं बरोबर उत्तर आहे. यानंतर घटना दुरुस्तीवरचा प्रश्न आला होता. काय, मतदाराचं जे वय आहे ते पूर्वी एकवीस वर्ष होतं, ते एकवीस वरून अठरा वर्ष करणारी जी घटना दुरुस्ती आहे ही कोणती घटना दुरुस्ती आहे असा प्रश्न तुम्हाला होता. तर त्याचं उत्तर होतं बघा, एकसष्टवी जी घटना दुरुस्ती आहे ही मतदारांचे वय एकवीस वरून अठरा करणारी जी घटना दुरुस्ती आहे ही करण्यात आलेली होती एकसष्टाव्या घटना दुरुस्ती अंतर्गत. आता पुढचा जो प्रश्न होता, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आली आहे असा प्रश्न तुम्हाला आला होता. काय, भारताचं जे संविधान आहे या संविधानामध्ये राज्य धोरणाची जी मार्गदर्शक तत्वे सांगण्यात आलेली आहेत ही कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आली आहेत? तर याचं उत्तर आहे बघा आयर्लंड. आयर्लंड हा जो देश आहे या देशाच्या संविधानातून राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे ती घेण्यात आलेली आहेत. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले साहित्यिक कोण आहेत असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले साहित्यिक हे कोण होते? तर यांचं उत्तर आहे बघा वि स खांडेकर, विष्णू सखाराम खांडेकर हे जे आहेत हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले साहित्यिक म्हणजे पहिले लेखक होते. त्यानंतर पुढचा प्रश्न कसा विचारला होता बघा, मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष. आता बघा, ही जी भारताची राज्यघटना आहे ना, ह्या राज्यघटनेनुसार मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष हे अगोदरच ठरलेले असतात. त्याचं उत्तर आहे बघा सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश हे जे आहेत हे मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष असतात. म्हणजेच उत्तर काय येईल? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, हे बरोबर आहे. आता बघा चालू घडामोडी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष याच्यावरचे प्रश्न हे काय आहे चालू घडामोडीवर हमखास येत आहेत किंवा विचारले जात आहेत. यामध्ये काय आलं होतं ते पहा. यामध्ये आलं होतं पहा खेळ व खेळाडू, याच्यावर दोन प्रश्न यामध्ये विचारण्यात आले होते. त्यानंतर योजना, या योजनावर दोन प्रश्न विचारण्यात आले होते. पर्यटन स्थळावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला होता.
त्यानंतर संगणकावर दोन ते तीन प्रश्न विचारण्यात येतात. प्रत्येक शिफ्टमध्ये संगणकावर प्रश्न विचारलेले आहेत. नंतर खनिज संपत्ती आणि ऊर्जा साधने, खनिज संपत्ती कोणत्या ठिकाणी कोणतं खनिज मिळतं यावर सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले होते आणि वर आपण तो पाहिला. त्यानंतर ऊर्जा साधनेवरचे तीन प्रश्न होते. राज्यशास्त्रावर सगळ्यात जास्त प्रश्न म्हणजे पाच प्रश्न हे विचारले जात आहेत. त्यानंतर प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास जो आहे आणि विज्ञानावरचे प्रश्न आहेत. भूगोल आणि मृदावर रेगूर मृदाचा प्रश्न हा आपण विचारण्यात आला होता, तो आपण पाहिलेला आहे. त्यानंतर व्यक्तिविशेष यावर सुद्धा एक प्रश्न विचारला जातो. अशा पद्धतीने सेक्शन पहिलं जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी यावरचे असे प्रश्न तुम्हाला अशा पॅटर्नमध्ये विचारले जात आहेत. आता मराठी व्याकरण कसं आहे, तर मराठी व्याकरण सुद्धा सोपं आहे, थोडंसं मॉडरेट म्हणून म्हणू शकता, थोडं मध्यम पद्धतीचं, कारण काही प्रश्न असे आहेत. आता बघा, पहिला प्रश्न काय होता, कठीण परीक्षा पार पाडणे या वाक्याचा अर्थ सांगणारा जो वाक्प्रचार आहे हा कोणता आहे, असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर अग्निदिव्य करणे म्हणजेच कठीण परीक्षा पार पाडणे होय हा वाक्प्रचाराचा काय अर्थ होता. दुसरा प्रश्न आहे पहा, म्हणीवरचा प्रश्न आहे. म्हणीवर प्रश्न जास्तीत जास्त विचारले गेलेले आहे. काय, उडत्या पाखराची पिशे मोजणे ह्या म्हणीचा अर्थ विचारण्यात आला होता. तर सहजपणे अवघड गोष्टीची परीक्षा केली जाते असं त्याचं उत्तर होतं. अशा पद्धतीने पुढचा प्रश्न आला होता. बघा, दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो अशा अर्थाची म्हण कोणती आहे असा एक प्रश्न हा विचारण्यात आला होता. तर लंके सोन्याचे विटा ही म्हण आहे. या म्हणीचा अर्थ आहे दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो अशा अर्थाची म्हण आहे लंके सोन्याच्या विटा. पुढचा प्रश्न पहा, वाक्प्रचार देण्यात आला होता, म्हणजे एक शब्द आहे खुणगाट बांधणे या वाक्प्रचाराचा अर्थ विचारण्यात आला होता. तर पहा, खुणगाट बांधणे हा जो वाक्प्रचार आहे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे निश्चय करणे, बरोबर आहे. यानंतर अजूनही काय आहे वाक्प्रचाराचा अर्थ, हे दोन ते तीन वाक्प्रचार प्रत्येक शिफ्टमध्ये शंभर टक्के येतच आहे. यानंतर चालू घडा चालू घडामोडी ते आपण पाहिलेलं आहे. जनरल नॉलेजमध्ये तो वेगळा टॉपिक आहे. यामध्ये आपण जे प्रश्न आले होते, टोपण नावं, लेखक, लेखक आणि त्यांची पुस्तके असा एक प्रश्न असतो. आता या ठिकाणी पहा, पंतोजी टोपण नाव आहे हे कोणाचं आहे अशा पद्धतीचा प्रश्न हा विचारण्यात आला होता. तर यामध्ये पहा, अर्जुन वाडकर हे जे आहेत यांचं टोपण नाव काय आहे, पंतोजी आहे. त्यानंतर केशव कुमार यांचं पूर्ण नाव काय आहे, प्रल्हाद केशव अत्रे याचं टोपण नाव आहे केशव कुमार, हे बरोबर आहे. प्रत्येक शिफ्टमध्ये दोन दोन प्रश्न टोपण नावावर आधारित विचारण्यात आले होते. यानंतर पाहू शकता अनुप्रास अलंकारवरचा एक प्रश्न आहे.
आणि अनन्वय अलंकार जे आहे याची व्याख्या ही विचारण्यात आली होती. यानंतर पाहू शकता सामासिक शब्द फोड करण्याची प्रक्रिया म्हणजे काय असा प्रश्न आला होता. सामासिक शब्द ही फोड करण्याची प्रक्रिया म्हणजे विग्रह करणे, म्हणजे सामासिक शब्दाचा विग्रह करणे असं त्याचं बरोबर उत्तर आहे. यानंतर समासाचा प्रकार घर जावई हा जो शब्द आहे या शब्दाचा समास प्रकार विचारण्यात आला होता. तर पहा विग्रह केला तुम्ही त्याचं उत्तर मिळतं तत्पुरुष समास. यानंतर पहा समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे विचारण्यात आले होते. प्रवाळ हा जो शब्द आहे या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो पोळ आहे. पर्यायामधून बरोबर जे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं. प्रवाळ शब्दाचे वेगवेगळे समानार्थी शब्द असतील. यानंतर औषध शब्दाचा समानार्थी शब्द होता मात्रा. आपण म्हणतो ना औषध मात्रा, या पद्धतीने औषध या शब्दाचा समानार्थी शब्द देण्यात आला होता मात्रा, हे बरोबर उत्तर होतं. कुशाग्र हा जो शब्द आहे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होता मंद असं विचारलं होतं. अतिवृष्टी यानंतर आवर्षण आहे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हे आलं होतं. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या शिफ्टमध्ये वेगवेगळे होते, पण आपण फक्त इथं सांगण्यात आलेले आहेत. त्यानंतर पाहू शकता प्रयोगवरचा प्रश्न होता, मंगल कार्यालयातून दंड आकारण्यात आला हा जो वाक्य आहे या वाक्याचा जो प्रयोग आहे तो प्रयोग विचारण्यात आला होता. दंड आकारण्यात आला तर नवीन कर्मणी प्रयोग याचं बरोबर उत्तर आहे. विभक्ती, विभक्ती प्रत्ययावरचा प्रश्न होता. हातात हा जो शब्द आहे या शब्दाची विभक्ती विचारण्यात आली होती. त्याबरोबर एक वेगळा पद्धतीचा प्रश्न होता, मिश्र वाक्य कशाला म्हणतात, म्हणजे मिश्र वाक्याची व्याख्या आहे हे विचारण्यात आलं होतं. मिश्र वाक्य, केवल वाक्य, उभयान्वयी ते म्हणजे वाक्य जे आहेत ते वाक्याच्या प्रकारामधील मिश्र वाक्य याची व्याख्या विचारण्यात आली होती. तर आता पॅटर्न कसा आहे हे पाहूयात. मराठी व्याकरणासाठीच्या यामध्ये उतार्यावर आधारित एकूण पाच प्रश्न आहेत. समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द चार प्रश्न. यानंतर अलंकारावरती म्हणी आणि वाक्प्रचार आले होते. लेखक आणि टोपणनाव विचारण्यात आले आहेत. समदर्शक शब्द आहेत. समासावरचे दोन प्रश्न आपण पाहिले. तर अशा पद्धतीने झाला मराठी व्याकरणाचा पूर्ण सिलेबस आहे. आता इंग्रजी व्याकरण, इंग्रजी व्याकरणाचे समानार्थी शब्द आले होते. काही प्रश्न जे विद्यार्थ्याकडून समजले आहेत यामध्ये सेरेनचा समानार्थी शब्द विचारण्यात आला होता, कॅन्डिडचा समानार्थी शब्द विचारण्यात आला होता. यानंतर आपण समदर्शक शब्द बोलतो ना, वन वर्ड सबस्टिट्यूशन हे एक विचारण्यात आलं होतं. म्हणजे काय, a person who collect the coin, collect म्हणजे जो कॉईन कलेक्ट करतो असं कोण, तर अशा पर्यायामधून नफशीम जो पर्याय होता हा बरोबर होता. तो वन वर्ड सबस्टेशन सिलेक्ट करायचं होतं या वाक्यासाठी. तर यात प्रश्न असा आला होता. यानंतर पॅटर्न कसा आहे पाहून घ्या. इंग्रजी व्याकरणासाठीचा पॅसेजवर पाच प्रश्न, विरोधार्थी शब्द आहे, समानार्थी शब्द आहे, दोन दोन प्रत्येकी. त्यानंतर म्हणी आणि वाक्प्रचार तीन प्रश्न होते. पॅराजंबल दोन प्रश्न होते, कधी जास्त सुद्धा येतात, तीन सुद्धा यामध्ये विचारले जातात. यानंतर आर्टिकल आणि प्रिपोजिशन म्हणजे ए अँड the कसं वापरायचं, वाक्यावरचे प्रश्न, यावरचे एकूण म्हणजे पाच प्रश्न होते. एरर स्पेलिंग यावरचे प्रश्न, स्पेलिंग कलेक्ट यावरचा एक प्रश्न आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन जे आपण वरती पाहिलंच या पद्धतीचे हे प्रश्न आले होते. त्यानंतर अंकगणित व बुद्धिमत्तामध्ये काय आलं होतं, गुणोत्तर व प्रमाण आहे, शेकडेवारी व नफा तोटा आहे. त्यानंतर बोर्डमासवरचा प्रश्न, यानंतर छापील किंमत, काळ, काम, वेग, रेल्वेची लांबी आहे, चक्रवाढ व्याज आहे, सरळ व्याज आहे, वयंवारी आहे. यानंतर डिकोडिंग आणि कोडिंगवरचे प्रश्नसुद्धा विचारले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने संपूर्ण पॅट पॅटर्न हा समाज कल्याण विभाग भरती परीक्षा पेपर अशा पद्धतीने होते. भरती प्रक्रिया संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे महत्त्वाचे प्रश्न उत्तर घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.